श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुप्त नवरात्री हे कधी येणार आहे आणि गुप्त नवरात्रीच्या दिवशी देवीची पूजा कशी करावी, त्यानंतर व्रत कसे करावे आणि हे व्रत केल्यानं काय फळ मिळते हे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. आणि गुप्त नवरात्रीच्या दिवशी तांत्रिक साधना कशी करावी हे देखील सांगणार आहे. जसं आपले अश्विन महिन्यामध्ये नवरात्र येतात त्यावेळेस नऊ देवीचे उपास नऊ दिवस केले जाते, घटाची स्थापना करते आणि नऊ देवीची उपासना काय उपास का केला जातो की माताचा आपल्याला आशीर्वाद राहावा, त्यानंतर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी सर्व काही राहावे आणि त्याच्यानंतर आपली जी काही मनोकामना आहे ती पूर्ण करावी देवीनं. यामुळे नवरात्री येत असते. वर्षातून बरेच वेळा नवरात्री येत असते, पण हे गुप्त नवरात्री असतात आणि त्यावेळेस घटस्थापना नवरात्री असते. तर चला आता मी तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज घेऊन येत आहे. गुप्त नवरात्री आहे एकोणीस तारखेला घटस्थापना होणार आहे, एकोणीस जानेवारी सोमवारी आहे. या दिवशी घटस्थापना कलश स्थापना कशी करायची आहे, दुर्गा माताचा एक फोटो पाहिजे आपल्याला, त्यानंतर लाल कापड, लाल बांगड्या, पूजा मांडायसाठी लाल कापड, लाल बांगड्या, त्यानंतर लवंग, हळद, कुंकू, सिंदूर, त्यानंतर पान, सुपारी, कात, भीमसेन कापूर, शुद्ध गाईचं तूप देखील लागत आहे आणि कलश जो काही आपण घट मांडत आहे तांब्याचा, तो कधी मांडायचा आहे, सकाळी सात वाजून सोमवारी एकोणीस तारखेला सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटापासून शुभ मुहूर्त आहे, तर साडेदहा वाजेपर्यंत, दहा वाजून तीस मिनिटापर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. तर मग पूजा कशी करायची आहे, दुर्गा मातेचं स्तोत्र आहे. सर्वप्रथम सोमवारी लवकर उठून स्नान करून स्नानामध्ये गंगाचं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर देवघर स्वच्छ साफ करायचं आहे. घरामध्ये धूप लावायचा आहे स्वशिक, जेणेकरून सुगंध राहील, वातावरण प्रसन्न राहील. त्यानंतर खाली लाल कापड ठेवायचं आहे देवघरामध्ये, जिथं आपण देवीची कलश स्थापना करणार आहोत तिथे देवीचा एक फोटो ठेवायचा आहे, दुर्गा देवीचा. त्यानंतर गंगाजल देखील ठेवायचं आहे. सर्व शिपून घ्यायचं आहे, तिथे जागा शुद्ध करून घ्यायची. देवीसाठी सामग्री तर तुम्हाला सांगितली, लाल बांगड्या, लाल कापड, शेंदूर, पान, विड्याचे पान, भीमसेन कापूर, तूप. तुम्हाला जर हवन करायचं असेल तर हवनाची एक पॅकेट मिळतं, ते देखील तुम्ही वापरू शकता. नसेल तर तुम्हाला जर तुमच्या आजूबाजूनं तुम्हाला जडीबुटी भेटत असेल, जे काही सामग्री आहे ते देखील आणू शकता. आणि मग देवची घटस्थापना करायची आहे. स्क्रीनवर नंबर दिला जाईल, ह्या मंत्राचा जाप सुरू ठेवायचा आहे. हा मंत्राचा जाप तुम्ही एकशे आठ वेळा करायचा आहे. पुढील व्हिडिओमध्ये शेवटचे जे तीन दिवस असते, सप्तमी, अष्टमी, ह्याविषयी तांत्रिक साधना कशी करायची आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तांत्रिक साधना केल्यानं तुमची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण होणार आहे.